म्हणता आपला लग्न झाला, आता तो उजेड पाड्या बसला असेल बोंबलत. माझ्या वावरामध्ये डुकरासारखी मुसंडी मारत होता बेटा. पण म्हणजे काही म्हण मस्त एक नंबर दिसत आहे, जसा काय पिकलेला जांभूरच लागला. काय म्हणता आज माझी आपली सुहागरात आहे बरं, मस्त मजा करू. म्हणजे चाल ना,
अहो
चाल चाल. हम्म आता नाही म्हणून अशा भडकलेल्या आगीली विजवू नको तू. चाल ना चाल ना.
अहो मी काय म्हणते, थोडा धीराने घ्या ना.
धीरा ना, धीर धरी धीर धरी कवरी अजवरी धीर धरत आलो ना. चाल नाही आता, चाल म्हणतो तू, चाल ना चाल ना.
मी नाही.
ताई, अगे ताई घरी आहेस का? ताई, ताई,
कोण आहे?
ताई, अगं आहेस का घरी? ताई,
रुपाली. अगं अगं पण तू यावेळेस इथं कशी काय? तुझी तब्येत वगैरे बरी नाही का?
अगं मी एकदम बरी आहे, मला काहीही झालेलं नाहीये. दादा बाहेरून आला ना, त्याला थोडीशी कणकण जाणवत होती म्हणून गोळी घ्यायला आले.
अगं बऱ्याच दिवसांनी आलीस, अगं बैस ना.
च्या मायला इले का ह्याची वेळ होती का येवासाठी? आणि माझी बैताळ बेली बायको, तिला गोळ्या द्यावा आणि जाऊ द्यावा, तर हात धरू धरू बसवत आहे तिले. जाऊ पाय झाला याचा दातकड काढणार सुरू. आता इले का आमच्या सुहागरातीची का साक्षीदार ठेवणार आहे का हे? म्हणजे म्हणजे
ताई, हा दादा असे काही इशारे करतो ग?
अगं अगं तो रोजगार सेवक आहे की नाही, म्हणून मजुरांकडून असे इशाऱ्याने काम काढून घेण्याची सवय आहे त्याची, म्हणून तसे इशारे करतो. तू त्याच्याकडे लक्ष नको देऊस, तू आपलं बोल ना.
<laughs> हे बघ ताई, मला तुझ्या लग्नाला यायला ना अजिबात वेळच मिळाला नाही.
हम्म, आलीसच तू.
मी बाहेरगावी महत्वाच्या कामानिमित्त गेली होती ना म्हणून. पण आपण लहानपणी बावला बावलींचे लग्न लावून द्यायचो, किती मज्जा यायची ना.
हो, मला तर खूपच आवडायचं.
अरे पण ते बावला बावली सुहागरात करत नव्हते ना. देवा किती अंत पाहतेस रे बाबा मा. बरं इले नाही तर नाही तर पण त्या पोरीला तरी समजावं का नाही? आपल्या गोळ्या घ्या ना, आपण चालला जा.
रुपाली, अगं तू बैस ना, मी तुझ्यासाठी चहा करते.
बैताळ आहेस का तू? तिले गोळ्या देणं जाऊ दे, उगी दाताची कणकण नाही वाढल का?
नाही नाही नाही, माझा दादा काही एवढाही सिरियस नाहीये.
असा मग आमच्या एवढ्या रात्री का मजा पाहायला आलीस का तू?
अगं तू टेन्शन घेऊ नकोस, आता सिरियस नाही ना. अगं बस ना, एकतर कधी येत नाहीस आणि आले तरी इतकी घाई करत आहेस.
आता तू म्हणतेस तर बसते. हे बघ ताई, तुझं लग्न मस्त झालं म्हणून शेजारी सांगत होते.
हो झाला झाला यायचा रामायण महाभारत सुरू झाला आता.
आता यायचा पोती पुराण सरदवरी चौकीदारासारखा बसल्या बसल्या दिवसच निघून जाते आणि बसल्या बसल्या माझी सुहागरात होऊन जाते. असं राग येत का करू? ए बाय बाय, मी तुले साजऱ्यापणानं सांगत, आज माझी सुहागरात आहे, तू आपल्या गोळ्या घे आणि आपल्या घरी जा आणि उद्या सकाळी मस्त पाहुणचार करा आणि मस्त गोष्टी सांगत बसा. पण आता तू चालली
त्याला शरम आहे का नाही?
का का करू?
असे सांगा लागते का?
सध्या माझी बॅटरी फुल चार्जिंग आहे, चार्जिंग उतरल्या कोणता उजेड पाळणार आहोत सांग.
दादा दादा थांबा, मला कळले तुमच्या भावना. ताई जागा लवकर गोळ्या घेऊन ये आणि मला निघू दे.
पाय बर, तिचा लग्न नाही झाला तरी पटन तिले समजला. बाई तुला या गोष्टीचा कधी अनुभव आलाय का पहिले?
काय बदमाश माणूस आहे.
पटन समजला म्हणून म्हणून पाहिलं. आता पटन समजला म्हणून म्हणलो तर का झाला नाही का? आता लवकर जा का आंधळे लवकर, का गोळ्या कोठी ठेवली आहेस नाही तर
रुपाली ह्या घे गोळ्या, सकाळ सायंकाळ जेवणानंतर ते दादाला दादा
झोपल्यावरही घेतल्या तरी जमते. जा आता
बरं बरं येते मी. हा, लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा.
जा.
मस्त मजा करा, एन्जॉय करा.
हो आम्ही मजा करतो एन्जॉय करतो ना, तू येते पायात बस. तर जाणं माझे मा अहो तर जाणं व का डोकसा खाजवतेस तर?
ताई, दादा एवढा घाई करतो म्हणजे बारसं लवकरच होणार.
हो उद्याच तुला बारशाची पत्रिका पाठवतो, जेव्हा होईल तेव्हा बारशाला जो, पण उद्या पाठवतो तुला नक्की. पण तू आता जा. जाणं माझे मा अव तर जाणव जाणं माझे मा. पाय आता तू गेलीस नाही का नाही तर हिच्या जागी तुलेच आतमध्ये नेतो. का दिमाग खराब उगाच.
त्याला शरम आहे का नाही? हा असे बोलायला लागते का?
तर का करू तर तिला जाजा म्हणतो, हात जोडतो तरी जाय नाही तर मग का करू? दोन गोळ्या घ्यायच्या होत्या, दोन गोळ्या किती वेळ खाल्लं तिनं? अरे कोणत्या वेळी कसा वागाव एवढ्या लोकांना नसेल समजत का? आणि तुला तर बिलकुलच अक्कल नाही, मोठी का आशा वर्कर झाली सजून. ते तुझ्या घरी का पाहुणचार करासाठी आली होती का सांग ना? मार जशी तिला हात धरू धरू बसवत होते, मले तर असा वाटत होता का तिच्या हाती कॅमेरा देतेस आणि आपला कार्यक्रम शूट करायला लावतेस, असाच वाटत होता मला.
कोणी घरी आले तर त्यांच्याशी उद्धटपणे वागायची सवय नाही माझी. माझी मैत्रीण आहे, आली बसली तर काय झालं? एवढी काय सोसत नाही तुला?
तर भलत्याच दिवशी भलत्याच दिवशी का जाऊ दे आता, झगडत नको बस. चाल नाही चाल नाही चाल म्हणतो तू.
मी नाही मी नाही येत, माझ्या जागी दुसरी कोणी घेऊन जा.
नाही आता कोणीच नाही चाल ना तू, चाल नाही चाल.
मी नाही
म्हणता ये ना ये ना ये ना ये ना, माझी लाडाची नाही का तू?
मी नाही. हम्म Tukaram, I love you too Tukaram.
I love you.
काढा ना बे दातकड काढा. या जगामध्ये तुमचाच लग्न झालाय जसा काही. कोण कोणते उपाय नाही केलो. हिचा दोन दोन महिन्याचा लाईट बिल भरलो तरी शेवटी लग्न केला त्या बोक्या संगच. ते काय नाही, झुला घेऊन आलो तो खंब्यावर चढतो आणि हिच्या घरासमोर लावून मरतो. आता नाही वाचत, वाचून का करू? जाऊ दे, मराच्या पहिले एक वेळा बोलूनच घेतो ना. ए मंदे, ए मंद, ए मंदे,
आता कोण कुत्र्यासारखा भुंकत आहे आता?
साला लग्न झाल्याबरोबर मी कुत्राही झालो. एवढी मोठी पदवी दिली. ये ये तू बाहेर ये, नाही तुला कुत्र्यासारखा चावलो आता. ए मंदे, ए मंदे,
बाप्पा उजेड पाडे तुम्ही?
आज मस्त पेटल्यावानी दिसत आहे रे बाबा. अशी हाती लागू दे का?
उजेड पाडे काल लग्नात नाही आले?
का करू का करू, पाडाले आंबा येईपर्यंत मी राखलो आणि खावाले भेटला दुसऱ्याले, मग येऊन का करू? माझा महत्वाचा काम आहे तुझ्याकडे.
कोणता?
मागच्या दोन महिन्याचा बिल मी भरलो.
आभारी आहे मी तुमची.
आभार मानाची काही गरज नाही. आत्ताच्या आता माझे पैसे दे. हं? आणि होय म्हणजे मोठ्या दिमाकानं लग्न केलीस ना? हं? आणि एक हे साधी हक्काची साडी घेऊन देऊ शकला नाही तो बोडीच हो क्या? नाही मला एक सांग, मागच्या महिन्यात हे साडी मीच घेऊन दिलो होतो का नाही? घेऊन दिलो होतो का नाही सांग ना.
हो हो हो.
हा? म्हणजे साडी घेऊन दिले मी आणि लग्न केलीस त्या बेसाईज जनावरासोबत. ते काय नाही. आत्ताच्या आत्ता माझे पैसे दे आणि हे साडी दे, आत्ताच्या आता दे.
काय बोलते उजेड पाडे?
काय बोलता नाही, तू दे म्हणजे दे.
पण इथे
आत्ताच नाही देत का तू? नाही देत ना, ठीक आहे. आता झुला घेऊन आलो सांग, खंब्यावर चढतो आणि कापतो तुझी लाईन. हा मग पाहिजे तुलीच गेला उजेड.
उजेड पाडे, उजेड पाडे ऐका ना माझा, ऐक.
हो हो हो, काप काप लाईन काप, खंब्यावर चढ फक्त. नाही त्या खंब्याला करंट लावून जाग्यात तुले मारलं होतं. का समजून राहिलास तू? आणि मला सांग, हिचा बिल तू भरलास काऊन? काऊन भरलास? तर हिच्या घरी उजेड पाडाच होता म्हणून. आणि राहिला प्रश्न साडीचा, तू साडी घेऊन दिलासच काऊन? अरे हिच्या ज्यानं साडी घेणार नसती बनली तर बिना साडीनं गावात हिंडली असती. मग तुले का गरज होता? बापू आज माझी सुहागरात आहे म्हणून तुझी जरली हो सफा समजला मला.
म्हणजे तुला साडी पाहिजे ना?
हम्म
साडी पाहिजे म्हणजे आताच्या आता साडी सोडून याच्या तोंडावर फेकून मार. कोणाची उपकार नाही घ्यायचा.
काय बोलतोस तू? कारण इथंच कशी काय?
तू इथं सोड, साडी सोड म्हणतो का? आतमध्ये जा, साडी बदल नाही याच्या तोंडावर फेकून मार.
बरोबर ठीक आहे. मी साड
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, आजच्या दिवस राहू दे. हिच्या अंगावर साडी याच्यात मी समाधान माने राहू दे.
आणि लाईन बंद करायची धमकी देत आहेस ना, जा जा आरामशीर लाईन बंद कर. तसंही आम्हाला लाईनची गरजच नाही. आणि पाय बाबू भलत्या सलत्या वेळी असा कोणाच्या घरी नाही जावा, नाही तर फाटतलं जोडे बसते धो सांगत.
पाय बापू, मी बिनफालतू तुझ्या घरी नाही आलो.
हं हं
हा माझी बायको आली आहे, पण अचानक तिच्या पोटात दुखत असल्यामुळे हे मंदाबाईला नाही आले आलो.
हं पोटात दुखत आहे म्हणजे तुझ्या बायकोची का डिलिव्हरी आहे का? पण हा उजेड पाळलास काही तू?
अजून घटस्थापनाच नाही झाली तर उजेड पडलच कसा?
हं? मग
पण पोट दुखते म्हणून खूप बोंबलून राहिली. का झाला ना का नाही तिचा तिले माहित. चाल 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 मंदाबाई, तू आधी घरी चाल.
कुठं चाल कुठं चाल? साध्या साध्या गोष्टीसाठी गावात घरोघरी रात्री रात्री फिरतच राहू का मी?
मग
गोळ्या घेते त्या घ्या आणि जा.
हा गोड्या देते त्या घ्याच्या आणि आपल्या घरी जायचा.
चला हो.
डुकरासारखा नको पाहू. <laughs> आमचा इचकडोना करायला आलास तू, पण तुझा भजन काही जमला नाही.
मले वाकुल्या दाखवून राहिल्या का बे? पण मी नावाचा उजेड पाड्या लाईनमॅन हो बापू. तुमची तर सुहाग्रात मी सुखानं नाही होऊ देत. मग बसा रातभर तर मोऱ्याले तार लावत. चोंग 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 चोंग.
काय काय गोळ्या सकाळ सायंकाळ जेवणानंतर दे.
जेवणाच्या आधी देऊ का तिले?
कशाला मरायला?
आशा वर्कर आशा वर्कर
बदमाशीच माणूस आहे.
आशा वर्कर.
भाऊ, त्या आशा वर्कर मंदाबाईच्या घराचो का काय?
अरे हा नव्हतं कोणता का तू काय येतो उभा झालो का झालो का झालो
मंदाबाई, ओ मंदाबाई,
आता कोण आलाय देवा?
बाई लवकर चल.
दिमाग खराब.
अबे बाई लवकर चल.
हे
हात धरला का नेला? म्हणजे माझी बायको म्हणजे का सार्वजनिक मालमत्ता वाटली का? कोणी याला घेऊन जा.
अरे तर आमच्या शेजारच्या बाईला बाळंतपणाच्या काढा सुरू झाल्या आहेत.
पाय असे अनलिगल बाळतपण आम्ही करू नाही सांगत.
अनलिगल म्हणजे?
तूच म्हणत आहेस ना शेजारनी बाईले कडा येत आहेत म्हणून.
हो.
शेजारनी संग लपडे करता तुम्ही आणि डिलिव्हरी का माझी बायको कराल का?
तुकाराम, तू समजतोस तशी भानगड नाही आहे.
तशीच गोष्ट आहे. पण म्हणते तू जाऊ नको, तू जाऊ नको.
पाय बंदाबाई, तुझी ड्युटी आहे ती, त्यामुळे तुला यावंच लागेल.
हं.
आणि जर का तू आली नाहीस तर मी उद्या तुझी तक्रार करतो.
हं.
मग बज्जू बोंबलत, मग जाजू याच्या बरोबर बोडी झोकाले.
नाही नाही नाही, ते काम नाही जमू.
भाऊ मला एक सांग, तुझा लग्न झालाय का?
हम्म काऊन?
मला नाही वाटत तुझं लग्न झालं असं म्हणून.
अरे तर नाही झाला ना, म्हणून आम्ही शेजाऱ्याच्या कामी येऊ नये का?
पण थोडासा उशीर आला असता तर काही फरक पडला असता का?
अरे पण त्या पेशंटची तब्येत क्रिटिकल आहे, त्याचं काय?
अरे पण त्या पेशंटपेक्षा माझी तब्येत किती क्रिटिकल आहे माझा मले माहित. मी दोन पायावर कसा उभा माझा मले माहित आहे. म्हणजे म्हणजे तू जाऊ नको, जाऊ नको म्हणजे.
घरची किती हो का, जावंच लागणार, सिरियस केस आहे. हे बघा, तुम्ही तुम्ही जा, मी पाच मिनिटं देते.
पाचच मिनिट दे फक्त.
फक्त पाच मिनिट. पाच मिनिटात होते का सगळं?
हो पाठव. पाय तर जेवढा होईल तेवढा होईल.
ठीक आहे ठीक आहे, काय ते पाच मिनिटात आटप आणि लवकर पाठव बाईला, मी थांबतो बाहेर.
हां हो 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 हो.
आणि हो पाच मिनिटात पुन्हा येतो, पाठव लवकर.
बापरे, मस्त टेस्ट मारून गेला ना. सम्राट जागीरदारचा माणूस म्हणून सोडलो या, नाही त्याचा धुतो तो साजरा. आणि पाचच मिनिट दिलं नाही त्यानं. म्हणता, या पाच मिनिटात आता काय करू? जेवढा प्रेम होते तेवढा करतो. हा तुझा चेहरा डोळ्यात साठवून ठेवतो आणि रात्री झोपून जातो. ए माझे लाडाचे मैना, अगे ये ना. माझे लाडाचे मैना, ए माझे लाडाचे मैना, अग ये जवळ येना. माझे लाडाचे मैना, अग ये जवळ येना. उजाड झाली बागमनाची, उजाड झाली बागमनाची, येना जवळ घेना. माझे लाडाचे मैना, अग ये जवळ येना. माझे लाडाचे मैना, अग ये जवळ येना. तुझ्या सरळ बांध्यावर माझी नजर जाते फार. तुझ्या सरळ बांध्यावर माझी नजर जाते फार. तुझा मुखडा बघितल्यावर जीव होतोय खालीवर. तुझा मुखडा वर जीव होतोय खालीवर, म्हणून सांगतो ऐका जरा तू, म्हणून सांगतो ऐका जरा तू, ये ना मिठीत घेना. माझे लाडाचे मैना अगई जवळ येना, माझे लाडाचे मैना अगई जवळ येना. अशी रागाला येऊ नको, मला सोडून जाऊ नको, अशी रागाला येऊ नको, मला सोडून जाऊ नको. सुंदर या मिलनाच्या राती मला झुरत ठेवू नको, सुंदर या मिलनाच्या राती मला झुरत ठेवू नको. हृदय मंदिरी बसून मजला, हृदय मंदिरी बसून मजला, प्रेमाने जवळी घेना. माझे लाडाचे मैना अगई जवळ येना, माझे लाडाचे मैना अगई जवळ येना. उजाड झाली बाग मनाची, उजाड झाली बाग मनाची, येना जवळ घेना. माझे लाडाचे मैना अगई जवळ येना, माझे लाडाचे मैना अगई जवळ येना, माझे लाडाचे मैना अगई जवळ येना. Manda, I love you.
I love you too Tukaram.
बाई, हे पाच मिनिट झालेच नाही का अजून? ए म्हणता बाई, लवकर चल, त्या पेशंटच्या घरून वरचीवर फोन येत आहे.
एक काम कर, तू ना जा, तोंड दाखव आणि वापस येऊन जा.
तसा कुठं जमते भाऊ, आताच ते घरी सिजर सिजर बंद होते, त्यासाठी आता त्या पेशंटला चामोर्शीला नेतील, तेथही नाही जमला तर गडचिरोलीला नेतील, आणि तेथही नाही जमला तर सरळ नागपूरला नेतील.
हा? हो हो
आणि त्यासाठी बाई आशा वर्कर असल्यामुळे चार पाच दिवस पेशंट सोबत तिकडच राहावं लागेल.
हं. एक काम कर, तिला आता चामोर्शीला घेऊन जा, तेथून गडचिरोली घेऊन जा, तेथून नागपूरला घेऊन जा, आणि तेथेही नाही जमला तर सीधा बॉम्बेला घेऊन जा, आणि पंधरा दिवस तिकडे ठेवा, मी घरी बसतो ढोलकी वाजवत.
हो हो हो, बाईची ड्युटी
हं. बाईची ड्युटी म्हणून कसं आहे.
बरोबर, येते मी, येते, तुम्ही जा. हा.
लवकर ये.
तुकाराम, तुकाराम, आता कशी करू, जावंच लागणार.
काय तर तुकाराम म्हणतेस?
तुकाराम, तू असं कर, तू घरी राहा आणि मस्त आराम कर.
हो
मी काय सांगते, तुझ्या तुझ्यासाठी ना, तू जेवण जेव्हा करशील ना तेव्हा तुझ्यासाठी तुझ्या आवडीची भाजी बनवून ठेवली आहे, वांग्याची.
कायची असं वांग्याची भाजी खातो आणि रातभर खाजवत बसतो. चांगली भाजी केलीस ना तू. हो, खाजाचीच भाजी केलीस.
तुकाराम,
तुला माहित आहे ना त्या वांग्याची मला एलर्जी आहे, तरी वांग्याची भाजी बनवून ठेवलीस.
तुकाराम नाराज नको हो माझ्या सोनुल्या, माझ्या गुडुन्या.
हो हो, वारला सोसपा घे ना.
घरीच राह हा, येते मी. येते हा, माझं हसणं लक्षात ठेव.
का लुलू लुलू.
तुकाराम बाय
हम्म हम्म
बाय.
हो,
अरे बाय तर बाय,
बॅटरी डाऊन झाली पुरी आता.
येते मी.
देवा किती अंत पाहतेस रे बाबा. माझी बायको म्हणते आराम करा, वांग्याची भाजी जेवान झोपून जा. खरंच रातभर मला झोप लागेल का? कधी येशील मन मोहना, पाहण्या या तुक्याची हालत पुन्हा.
आहा तुकाराम भाऊ, मस्त मजा झाली असेल नाही? हे घे, सहकृतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुझा मोठा साजरा जीव लागत असेल नाही?
घे घे घे.
हरामखोरा तुझ्या पाय झाला.